आर्वी Pulgaon मार्गावर असलेल्या गुंजखेडा ग्रामपंचायतीच्या उदासीन धोरणामुळे गावात घाणीचे साम्राज्य निर्माण होऊन नागरिकांचे आरोग्य धोक्यात आल्याचा आरोप येथील स्वराज्य ग्रुप या सामाजिक संघटनेचे कोषाध्यक्ष संदेश राऊत यांनी केला आहे. मागील काही महिन्यापासून गावातील वार्ड क्रमांक 1 मधील नालीची सफाई करण्यात न आल्याने नालीत मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. त्यामुळे डासांच्या व अळ्यांच्या प्रमाणात मोठी वाढ झाल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. याबाबत ग्रामपंचायत प्रशासनाला वारंवार लेखी तक्रार देऊनही दुर्लक्ष करण्यात आल्याचा आरोप संदेश राऊत यांनी केला आहे. या ग्रामपंचायतमध्ये निवडून आलेल्या प्रतिनिधीला लोकांच्या आरोग्याशी काही घेणं देणं नाही अशी चर्चा गावकरी नागरिकांमध्ये रंगली असून पुढच्या निवडणुकीमध्ये गावकरी येथील नेते मंडळीला त्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही अशी चर्चा नागरिकांमधून होत आहे. नाल्याचा उपसा न झाल्यास उपोषणाला बसणार असल्याचे संघटनेच्या वतीने सांगण्यात आले आहे.
ही आमची नाली, आम्ही ह्या नालीला ग्रामपंचायतीत जाऊन कितीदा कंप्लीट केली किंवा आम्ही त्याला सांगायला गेलो, पण ते लोक काहीतरी त्याच्यावर काही कारवाई नाली तरीसुद्धा साफ नाही करत, बनवायची सोडा. एवढी गंदगी आमच्या इथं परिसरात फैलून गेली आणि ग्रामपंचायत सरपंच व इतर कर्मचारी त्याचे याच्यामध्ये काहीच करत नाही. आणि इथं गेल्यानंतर आम्हाला शिवीगाळ करून आम्हाला म्हणतात आमच्या वार्डातला आम्ही पाहू, तुम्ही तुमच्या वार्डातला पहा. याच्यामध्ये बी राजकारण करून राहिले आणि आम्ही तिथे गेल्यानंतर आम्हाला उत्तर चांगलं नाही भेटत आणि उत्तर अडीच अडचणीत भेटून एकदम काही बोलून आम्हाला तिथून वापस पाठवतात. आणि ही नालीची कंडिशन एवढी आहे का गुंजखेड्यामध्ये एकही नाली अशी नाही आहे का का बरं करत नाही, याच्यावर हे राजकारण करत आहे.
अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.